आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे टोमॅटोचा सार. थंडी कडकडच्या थंडीच्या दिवसात अतिशय उत्तम रेसिपी आहे, जिभेची चव वाढवणारी रेसिपी आहे. चला तर मग करूया. आपण दोन टोमॅटो घेतले आहे. टोमॅटोच्या फोडी करून घेऊ आपण, कापून घेऊ टोमॅटो आणि अशा मोठ्या मोठ्याच फोडी करून घेऊ, कारण की आपल्याला मिक्सरमध्ये ते पेस्ट करून घ्यायची आहे, प्युरी करून घ्यायची आहे मिक्सरमध्ये टोमॅटोची. हे बघा, ह्या प्रकारे आपण टोमॅटो चिरून घेतला आणि आता याची आपण मिक्सरमध्ये प्युरी करून घेऊ. आपली प्युरी झालेली आहे, छान पेस्ट झाली आहे टोमॅटोची. आता आपण हिरव्या मिरच्या, चार पाच हिरव्या मिरच्या, लसण पाकळी, लसणाच्या पाकळ्या, थोडंसं धणे, जिरं दरदरीत वाटून घेऊ आपण, चॉप करून घेऊ. असं खूप बारीक नाही करायचं, दरदरीतच करून घ्यायचं. हे ह्या प्रकारे आपण चारही वस्तू ग्राइंड करून घेऊ दरदरीत असं. आता एका भांड्यात तेल घेऊ, बटर घेऊ, तेल घालू थोडं त्यात बटरमध्ये आणि मेल्ट मेल्ट करून घेऊ आपण तेल आणि बटर दोन्ही सोबतच. मेल्ट झाल्यानंतर आपण त्यात जिरं घालू, कढीपत्ता घालू आणि जे आपण चार वस्तू दरदरीत वाटून घेतल्या होत्या त्या पण त्यात घालू. लसण पाकळ्या, हिरव्या मिरच्या, धणे आणि जिरं आणि छान तेलात फ्राय करून घेऊ. आता हळद घालू थोडी, धणे जिरे पावडर घातलं थोडं, मीठ घातलं आणि आता टोमॅटोची प्युरी घातली.
मिक्सरचं भांडं धुवून पाणी घातलं आणि मिक्स करून घेतलं. आणखी आपण पाणी घालू त्यात. छान पातळ असं सार असं पातळ असं सरसरीत असते. हे बघा, आपल्या टोमॅटोच्या सारला उकळी आली आहे छान. आता चवीपुरतं मीठ घालू, आणखी थोडं मीठ घालू, खोबरा खोबऱ्याचं किस घालू, थोडं खोबरं घातलं, खोबऱ्याचं किस, मीठ घातलं आणि आता लिंबाचा रस घालू, थोडीशी साखर घालू, थोडं मीठ घातलं. हे बघा, आपलं टोमॅटोचं सार किती छान कलर आला आहे, छान उकळी आली आहे त्याला, मस्त घमघमाट सुटला आहे, खूप छान सुवास सुटला आहे. आता बऱ्यापैकी कोथिंबीर घालू आपण त्यात छानपैकी. आणि कोथिंबीर थोडी जर त्याच्यात शिजली तर त्याचा खूप छान सुवास सुटतो कोथिंबीरीचा. आपलं सार खूप छान झालं आहे. थोडं बटर घालू शेवटी, बटरमुळे त्याची चव खूप वाढणार आहे. आपलं सार तयार झालं आहे. हे बघा किती छान सार दिसत आहे टोमॅटोचं, खूप छान, खूप टेस्टी आणि खूप छान. थंडीच्या दिवसात जिभेची चव वाढवणारं हे सार आहे, खूप छान लागतं गरमागरम सार. थंडीच्या दिवसात गरमागरम सार खूप छान आणि टेस्टी लागतं. एकदम साधं आणि सोपं आहे. असं तर खूप वेगवेगळ्या प्रकारे सार करतात लोकं, पण ही एकदम साधी पद्धत आहे, सोपी पद्धत आहे आणि टेस्टी पण तेवढीच आहे. बटर घालून खूप छान लागतं. हे बघा किती छान आपलं सार झालं आहे. तुम्ही पण करून बघा टोमॅटोचं सार. बाय.